मराठी दर्शनच्या वतीने आपल्यापर्यंत पोहोचतोय. आज आपण माझ्या एका पुस्तकाचा परिचय करून घेत आहोत. ते पुस्तक जिजाई प्रकाशनच्या वतीने प्रकाशित झालं आहे. पुस्तकाचं शीर्षक आहे बहुजन साहित्य म्हणजे काय. अशा तऱ्हेचं हे छान सुबक असं चित्र असलेलं मुखपृष्ठ. आता हे चित्राबद्दल मी का बोललो, कारण हे चित्र मी काढलंय. 1975 मध्ये मी काढलेलं हे चित्र आहे. मी तेव्हा आर्ट टीचर डिप्लोमा या अभ्यासक्रमात अमरावतीच्या चित्रकला महाविद्यालयात होतो. त्या गोष्टीला आता 50 वर्ष पूर्ण होतील. तर अशा तऱ्हेने एक जुनं चित्र पण आमच्या प्रकाशकांना किशोर कडू यांना ते आवडलं आणि त्यांनी या ठिकाणी ते छापलं. आता या चित्रामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की हे मोरपीस आहे. मोरपीस हे साहित्यिक स्वतःसाठी वापरतात, कलावंत वापरतात आणि लेखणी म्हणून तिचा उल्लेख बरेचदा होतो. आणि सारस्वत हा जो शब्द आहे सरस्वतीचे पुत्र या अर्थाने, तर तिचा प्रतीक म्हणून सुद्धा मोर आहे. तर या चित्रामध्ये हे जे आहे पिवळ्या रंगाचं जे आहे एक ठिपका, तो डोकं समजून किंवा इकडे जे डावीकडे उजवीकडे वर गेलेले जे आकार आहेत त्याला हात समजून मोठ्या प्रमाणात हा बहुजन समाज आहे असा अर्थ आम्ही नंतरच्या काळात लावला. हे चित्र तयार करताना काही तो अर्थ डोक्यात नव्हता. फक्त मोरपिसाचं चित्र मी काढलं तर तंतोतंत काढलं होतं. ते चित्र जर आपण पाहिलं तर तुम्हाला असं वाटेल की तो फोटोग्राफ आहे. बरेचदा मी चित्र प्रदर्शनात ते लावलं तर अनेकांना त्याला हात लावण्याचा मोह झाला, इतकं ते तंतोतंत आहे. पण या ठिकाणी त्याचं संकल्पन केलंय, डिझाईन केलंय. तर हे पुस्तक आहे, यामध्ये जो काही आशय आहे तो आपला आजचा विषय आहे. पण आता अनुषंगिक विषय म्हणून मी चित्रावर जास्त चर्चा केली आणि चित्र मी काढल्यामुळे माझं स्वतःचं कौतुक करण्याची संधी मी घेतली. तर बहुजन साहित्य ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेबद्दल थोडक्यात माहिती पाहू. मुळात बहुजन म्हणजे काय हा एक प्रश्न आहे महत्वाचा. बहुजन म्हणजे मोठ्या मोठ्या संख्येने असणारे लोक. तर याचा सगळ्यात जुना उल्लेख जो आढळतो भगवान गौतम बुद्धाच्या साहित्यामध्ये, बौद्ध साहित्यात आढळतो. म्हणजे बुद्धाचे जे शिष्य आहे ते जेव्हा बुद्धाचा विचार सांगण्याकरता निघाले आणि त्याआधी त्यांनी बुद्धाचा आशीर्वाद घेतला, तेव्हा बुद्धांनी सांगितलं त्यांना की लोकां चरक भिक्कवे चारिकम, हे भिक्खूंनो तुम्ही चारिका जी कराल, चारिका म्हणजे फिरणं किंवा भिक्षा मागणं, लोकांशी संपर्क साधणं हे कराल तेव्हा कशासाठी करायचं? लोकानुकंपाय बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजनांच्या हितासाठी बहुजनांच्या सुखासाठी तुमची चारिका असली पाहिजे. तुमचं परिभ्रमण, तुमचं जे जाणं आहे लोकांपर्यंत हे लोकांच्या हितासाठी असलं पाहिजे. या उद्देशाने हा जो एक श्लोक म्हणा की हे जे चरण आहे हे वापरण्यात आलं, त्यातून बहुजन शब्द हा किमान 2500 वर्षापूर्वीचा आहे हे यातून सिद्ध होतं. आता या बहुजन शब्दाचे जे अर्थ आहेत ते अलीकडे OBC, other backward classes या वर्गामध्ये येणारा जो मोठा वर्ग आहे त्याच्यासाठी हा शब्द वापरण्यात येतो. पण गेल्या 40 वर्षांपूर्वी म्हणजे 1984-85च्या दरम्यान बहुजन समाज पार्टी नावाची जी पार्टी निर्माण झाली तिच्या मुळाशी DS4 नावाची एक संघटना होती. दलित शोषित समाज संघटन आणि त्यांच्या हितासाठी काम करणं, फार DS4 म्हणजे 4S म्हणजे शोषित समाज संघटन असा तो त्याचा अर्थ आहे. तर अशी संघटना त्यांनी स्थापन केली 84 मध्ये आणि नंतरच्या काळात बहुजन समाज पार्टी स्थापन झाली. तर तेव्हा त्यांनी बहुजन शब्दाचा अर्थ आणखी व्यापक केला. त्यात जे अनुसूचित जाती जमातीचे लोक आहेत, त्यासोबत धार्मिक अल्पसंख्याक आहेत आणि अन्य मागासवर्गीय. आता हे जे अनुसूचित जातीचे लोक आहेत त्यांची संख्या साधारणतः 13% मानली जाते. म्हणजे आता आपण जे जुनी खाणेसुमारी आताची झालीच नाही या 10-12 वर्षात, तर त्यानुसार ती त्यांची संख्या 13%, 60% किंवा 7.5% पर्यंत अनुसूचित जमातीचे लोक आहेत आणि 52% हे अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये येणारे लोक आहेत आणि उरलेल्या वर्गामध्ये धार्मिक अल्पसंख्याक, त्यात ख्रिस्ती लोक आहेत आणि मुस्लिम लोक आहेत. अलीकडे जैनांचा सुद्धा अल्पसंख्याकात समावेश झालाय, बौद्धांचा अजून झालेला नाही, पण तशी मागणी आहे. हा सगळा वर्ग आहे तो 85% आहे अशी मांडणी त्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे संस्थापक माननीय कांशीराम यांनी केला होता आणि हा एक शब्द नव्याने प्रचलित झाला. त्यातून बहुजन साहित्य ही संकल्पना निर्माण झाली. आता ही बहुजन साहित्य संकल्पना निर्माण होण्यामागचं कारण काय, तर त्याच्या मागे महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी मराठी ग्रंथकार सभेत लिहिलेले जे पत्र आहे 1885 मधलं आहे. 1878 मध्ये ग्रंथकार संमेलन झालं, पण फारसं काही ते गाजलं नाही, एका दिवसात निपटलं गेलं. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि लोकहितवादी हे जे महात्मा फुलेचे जवळचे मित्र होते, या दोन्ही मित्रांनी मिळून मराठी ग्रंथकार सभा स्थापन केली आणि तिथे एक संमेलन भरवलं 1878 मध्ये, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही. पण 1885 मध्ये त्यांनी दुसरं जे अधिवेशन भरवलं तेव्हा त्यांना वाटलं की आपले मित्र महात्मा ज्योतिबा फुले यांना या ग्रंथकार सभेला बोलवावं, तर ते पत्र लिहिलं त्यांनी. तर तेव्हा महात्मा फुलेंनी त्यांना प्रत्युत्तर देणारं पत्र लिहिलं आणि सांगितलं की आम्ही ज्या वर्गाचे आहोत, आमची जी भाषा आहे, आमचं जे साहित्य आहे हे त्या ठिकाणी मांडलं जाणार नाही आणि सर्वसामान्य माणसांसाठी हे संमेलन नसल्यामुळे मला त्या ठिकाणी येता येणार नाही.
म्हणजे साहित्य संमेलनाचं मूळ समजल्या गेलेल्या या 1885च्या साहित्य संमेलनाला किंवा 1878च्या साहित्य संमेलनाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी नकार दिला होता. त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की जे प्रस्थापितांचं साहित्य संमेलन आहे, जसं यावर्षी दिल्लीला जे संमेलन झालं त्याच्या ज्या अध्यक्ष होत्या डॉक्टर तारा भवाळकर, लोकसाहित्य लोकसंस्कृतीच्या मोठ्या अभ्यासिका, पण त्याची जाहिरात करताना त्यांचा फोटो सुद्धा त्या आयोजकांनी लावला नाही, राजकारणी लोकांचे फोटो लावले. त्यांनी राजकारणी लोकांनी स्वतःला मिरून घेतलं आणि अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला, श्रेय घेण्याचा प्रयत्न RSSने घेतला. हा जो विकृत प्रयत्न यावर्षी झाला त्यावरून महात्मा फुले जे 140 वर्षापूर्वी म्हणजे 1885 या वर्षाला आता 140 वर्ष झाली आहेत. 140 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे काही प्रश्न निर्माण केले होते त्याची उत्तरं अजूनही प्रस्थापित व्यवस्थेत दिलेली नाहीत. म्हणून अशा तऱ्हेने बहुजनांच्या स्वतंत्र साहित्याची संकल्पना बहुजन समाज पार्टीच्या विचारवंतांनी मांडली आणि काही बहुजन साहित्य संमेलनं भरली. तर साधारणतः 1988 मध्ये एक बहुजन साहित्य संमेलन हे आर्वी, वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी येथे झालं होतं आणि त्याचा मी अध्यक्ष होतो. 1988ची गोष्ट आहे, म्हणजे त्याला आता 37-38 वर्ष झाली आहेत. तर एका पहिल्याच बहुजन साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला. त्याचे उद्घाटक इतिहासकार प्राध्यापक मामा देशमुख होते. 2 दिवसाचे हे संमेलन होतं आणि त्याच्यात मी माझी मतं मांडली होती, कारण माझी तोपर्यंत मतं तयार झाली होती. 1987 मध्ये साहित्यातील जात्यंधांची झुंडशाही नावाचं छोटंसं पुस्तक मी प्रकाशित केलं आणि महात्मा फुलेंच्या पत्राचा आधार घेऊन वसंत कानेटकर तेव्हा ठाण्याला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. तर त्यांच्या त्या सगळ्या साहित्य संमेलनाच्या निवडणुकीमध्ये जो काही प्रकार झाला, डॉक्टर आनंद यादव यांना बाजूला ठेवण्याचा प्रयत्न झाला, तर त्या सगळ्या प्रकरणावर मी ते लहानसं पुस्तक लिहिलं. तिथून खऱ्या अर्थाने माझ्या ग्रंथलेखनाची सुरुवात झाली आणि तोच धागा पकडून पुढे मला बहुजन साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करण्यात आलं. त्याही पुढे नंतरही एका गडचिरोलीला झालेल्या बहुजन साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो. अशा तऱ्हेने बहुजन साहित्य ही संकल्पना आणि त्याचा अध्यक्ष होण्याचा मान मला यापूर्वी अनेकदा मिळाला गेल्या 30-40 वर्षामध्ये. तर या साहित्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात तर त्याचा उहापोह यात मी केलाय. तर हा जो हे जे पुस्तक आहे ते सिद्ध झालं त्याला कारण अक्षरगाथा नावाचं एक त्रैमासिक आहे, नांदेडहून ते प्रकाशित होतं. डॉक्टर मामा जाधव त्याचे संपादक आहे. त्यांनी साहित्य विचार या नावाचा एक विशेषांक काढला होता. त्यात त्यांनी मला माझं मत मांडण्याचा मांडण्याची संधी दिली होती. त्यात मी क्लासिकल मासिकल साहित्य विचार या नावाचा एक लेख लिहिला आणि ही कल्पना जी आहे साधारणतः 30 एक वर्षापूर्वी मला सुचली होती 1995च्या दरम्यान. आणि तेव्हा मग मी त्यावर लिखाण केलं होतं, क्लासिकल मासिकल सांस्कृतिक संघर्ष नावाने ते पुस्तक प्रकाशित झालं जिजाऊ प्रकाशननी. तर तोच विचार मी विस्ताराने या पुस्तकात मांडला. यामध्ये मग महात्मा फुलेंच्या प्रेरणेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे जे मांडणी केली शूद्रातिशूद्र या संकल्पना त्यांनी अनुसूचित जाती आणि जमाती या नावाने पुढे आणल्या. SC ST आपण त्याला म्हणतो. आणि भारतीय संविधानामध्ये जी काही कलमं झाली 343 वगैरे किंवा आपण ज्या आरक्षणाचं मूळ समजलं जातो 340, तर या सगळ्या ज्या कलमाचा आधार आहे तो महात्मा फुलेंचा हा विचार आहे. आणि त्यातून पुढे मग बहुजन समाज ही संकल्पना आणि बहुजन चळवळ, प्रामुख्याने बहुजन समाजाची चळवळ ही निर्माण झाली. त्यात दलित साहित्याचाही समावेश आहे, आदिवासी साहित्याचाही समावेश आहे, ख्रिस्ती साहित्याचा समावेश आहे, मुस्लिम साहित्याचा समावेश आहे, बौद्ध साहित्य नावाची एक संकल्पना अलीकडे मोठ्या प्रमाणात मांडण्यात आली, तिचाही समावेश आहे. विशेषतः ओबीसी वर्गामध्ये मग कुणबी असतील, तेली असतील, माळी असतील, बंजारा असतील व आणखी इतरही जाती जमातीचे स्वतंत्र संमेलनं आजकाल होत आहेत. बंजारांची स्वतंत्र संमेलन होतात, ओबीसीची सुद्धा संमेलनं काही ठिकाणी झाली आहे. या सगळ्या गोष्टीचा उहापोह या पुस्तकात मी घेतला. आणि सगळ्यात शेवटी एक कॉम्रेड शरद पाटलांनी मांडलेली जी संकल्पना आहे त्या संकल्पनेला परामर्श या ठिकाणी घेतला. कॉम्रेड शरद पाटील यांची भेट मी बरेचदा घेतली, यवतमाळला घेतली, अनेकदा मी प्रवासात होतो किंवा धुळ्याला जाऊन त्यांच्या घरी बरेचदा मी जाऊन आलो, कुर्डुवाडीलाही एकदा मी मुक्कामाला होतो एका संमेलनाच्या वेळी, तेव्हा त्यांची भेट झाली. त्या सगळ्या भेटीच्या दरम्यान आम्ही ज्या चर्चा केल्या त्या चर्चा नव्हत्या, मुळात ते वादच होते. कारण त्यांनी जी ब्राह्मणी आणि अब्राह्मणी ही संकल्पना मांडली होती तिला माझा विरोध होता, कारण त्याच्याऐवजी बहुजन साहित्य संकल्पना मांडावी असा आग्रह मी त्या काळात करत असे. पण त्यांनी जे स्पष्ट केलं होतं की ब्राह्मणी अब्राह्मणी ही संकल्पना किंवा शब्द माझे नाही. त्यांनी उदाहरण दिलं, ऐतरेय ब्राह्मण या ब्राह्मण ग्रंथामध्ये कवश ऐलुषाची कथा आहे आणि कवश ऐलुष हा एलुषा पुत्र म्हणजे मातृसत्ताक पद्धतीतून आलेला एका शेतकरी वर्गातला एक साहित्यिक होता. तर त्यांनी साहित्य निर्मिती केली म्हणून त्या काळात त्याला सरस्वती नदीच्या काठावर एका झाडाला बांधण्यात आलं, त्याला पाणी सुद्धा प्यायला मिळू नये अशा तऱ्हेची व्यवस्था केली. पण तो शेतकरी वर्गातला प्रामुख्याने ओलिताची शेती करणारा असल्यामुळे आजच्या माळी जातीतला तो असेल कदाचित, तर त्याला पाणी वळवण्याची कला अवगत होती. अपोनप्रिय ब्रह्म असं त्याला म्हणतात. तर त्यामुळे तो वाचला आणि तो वाद करू शकला. त्याच्या नावाने कवश स्मृती नावाचा ग्रंथ आहे, म्हणजे कायद्याचा ग्रंथ निर्माण केला होता. इतका तो विद्वान असला पाहिजे, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा तो पूर्वजच आहे.
तर त्याला जी शिवी दिली आहे त्यात किताब आहे आणि त्यासोबत अब्राह्मण ही शिवी आहे, म्हणजे तू ब्राह्मण नाहीस अशा प्रकारची शिवी दिली आहे. म्हणून कॉम्रेड शरद पाटलांचं म्हणणं होतं की अशा तऱ्हेने हा ग्रंथ ऐतरेय ब्राह्मण ग्रंथ हा वैदिक ग्रंथ आहे, साधारणतः 2,250 वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथात आलेली शिवी जे ब्राह्मण नाहीत त्यांच्यासाठी आहे. याचा अर्थ ब्राह्मणी संकल्पना, ब्राह्मणी साहित्य संकल्पना ही आमच्या कामाची नाही. महात्मा फुलेंच्याच विचाराचा धागा अशा तऱ्हेने कॉम्रेड शरद पाटलांनी मांडला होता. पण आम्हाला त्या काळात ते कळलं नाही, असं वाटलं हा जातीवाचक शब्द आहे. आज असं लक्षात येतं की शरद पाटील योग्य त्या तऱ्हेने बोलत होते. त्यांचा संस्कृत वाङ्मयाचा, संस्कृत भाषेचा, संस्कृत व्याकरणाचा प्रचंड अभ्यास होता आणि त्यातून त्यांनी ही संकल्पना मांडली होती. पण मी तेव्हा बहुजन साहित्य चळवळीत असल्यामुळे किंवा बहुजनांच्या चळवळीत असल्यामुळे बहुजात हा शब्द मी वापरावा असा आग्रह करत होतो आणि त्यासाठी एक पुस्तक मी लिहिलं, ते कॉम्रेड शरद सदा कऱ्हाडे हे तेव्हा लोकवाङ्मय गृह प्रकाशनाचे प्रमुख होते आणि लोकवाङ्मय वृत्त नावाचं एक तेव्हा मासिक निघायचं त्याचे संपादक होते. त्यांना मी धुळ्याला भेट दिलं होतं एका संमेलनाच्या वेळेस. तेव्हा त्यावर त्यांनी समीक्षा लिहिली होती माझ्या या लहानशा पुस्तकावर. त्यात त्यांनी मार्क्सवादामध्ये जी मास संकल्पना आहे, वर्गीय संकल्पना, त्याच्याशी संबंधित हा शब्द कसा आहे, आणि मग त्यांनी बासिकलला मराठीत काय म्हणावं असा प्रश्न विचारला होता. पण त्याचं उत्तर मी या पुस्तकात दिलं. यात बहुजात म्हणावं, बहुजनांच्या साहित्याला काय म्हणावं, बहुजात म्हणावं असं यात मांडलेलं आहे. खूप काही विस्तार आपण या ठिकाणी नाही करू शकत, पण हे पुस्तक आपण विकत घ्यावं आणि वाचावं, कारण जिजाई प्रकाशननी हे प्रकाशित केलं आणि उपलब्ध आहे. तर या पुस्तकामध्ये बहुजन साहित्य ही संकल्पना किती व्यापक आहे आणि शोषितांचं हे साहित्य आहे, दलितांचं आहे, आदिवासींचं आहे, अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम आदी आणि ख्रिस्ती लोकांचं आहे किंवा जैनांचं आहे, अशा तऱ्हेचा एक विचार यात मांडला आहे. आणि त्याची जी संमेलन झाली कारण त्यावर जे काही लेखन झालं त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला आहे. आणि उत्तर भारतामध्ये प्रामुख्याने दिल्लीतून जी बहुजन संकल्पना मांडली जाते तिचाही परामर्श या ठिकाणी घेतला आहे. अशा तऱ्हेने एका आगळ्या विषयावर लिहिलेलं हे छोटंसं पुस्तक आहे. मुळात हा प्रदीर्घ लेख आहे, 48 पेजेसचा हे पुस्तक झालं आहे. मोठा लेख आहे. कॉम्रेड तेव्हा मामा जाधवांनी छापलं, म्हणजे त्यांचे आभार या ठिकाणी मांडायला पाहिजे, मानायला पाहिजे. आणि किशोर कडू यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं, त्यांचे आभार मानतो आणि आपण हे पुस्तक वाचावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.